नमस्कार, मी स्वप्नील साधनाशंकर पाटील, पालघर या ठिकाणाहून आलेलो आहे. आपणासमोर कविता ठेवतोय, नव्यात फुलणे. सोडणारे जुन्यात जगणे, सोडणारे जुन्यात जगणे, जुनेच आठवून नव्यात कुढणे. सोडणारे जुन्यात जगणे, जुनेच आठवून नव्यात कुढणे. कटू बोलला कोणी तुजला, कटू बोलला कोणी तुजला, मनी तयाचा राग पुजला. कटू बोलला कोणी तुजला, मनी तयाचा राग पुजला. किती जपशी उगाच दुखणे, किती जपशी उगाच दुखणे, जुनेच आठवून नव्यात कुढणे. कालची रजनी आज संपली, कालची रजनी आज संपली, रवी किरणे बघ हर्षिता आली. कालची रजनी आज संपली, रवी किरणे बघ हर्षिता आली. अंधारास का उगाच स्मरणे, सोडणारे जुन्यात जगणे. जलधारा ती वाहत राही, जलधारा ती वाहत राही, अडली म्हणून का कुठे थांबली. जलधारा ती वाहत राही, अडली म्हणून का कुठे थांबली. प्रवाह पतित का उगाच होणे, प्रवाह पतित का उगाच होणे, जुनेच आठवून नव्यात कुढणे, सोडणारे जुन्यात जगणे. वैशाख वणवा संपून जाते, वैशाख वणवा संपून जातो, पाऊस राजा मुक्त बरसतो. वणव्यात का मग उगाच जळणे, जुनेच आठवून नव्यात कुढणे, सोडणारे जुन्यात जगणे. चल गड्या रे झटक निराशा, चल गड्या रे झटक निराशा, आनंदाची एकच भाषा. चल गड्या रे झटक निराशा, आनंदाची एकच भाषा. कटू विसरुनी नव्यात फुलणे, कटू विसरुनी नव्यात फुलणे, जुनेच आठवून नव्यात कुढणे, सोडणारे सोडणारे जुन्यात जगणे. धन्यवाद.
आठवण झाली ती गदिमांच्या कवितेची, झटकून टाक जीवा तिबळेपणा मनाचा. ती जी कविता आहे ती प्रेरणा देणारी कविता आहे. तुमचे धन्यवाद. फुलला पहा सभोवती आनंद जीवनाचा.
यानंतर दीपा अभिजित बोबडे या आपल्या कविता सादर करतील. दीपा अभिजित बोबडे आल्यात का? यानंतर आनंद अरुण लेले यांनी.